हार्दिक पांड्याची कथित गर्लफ्रेंड चमकली, नताशा नसली म्हणून काय झालं, ती आली, फ्लाइंग किसही देऊन गेली. भारतीय संघाचा खेळाडू हार्दिक पांड्या आणि नताशा स्टॅनकोविकचा घटस्फोट झाला. 18 जुलै 2024 रोजी सोशल मीडियावर पोस्ट करत हार्दिक पांड्या आणि नताशा स्टॅनकोविकने घटस्फोट घेतल्याची माहिती दिलेली आहे. नताशासोबत घटस्फोट झाल्यानंतर हार्दिक पांड्या आणि ब्रिटिश गायिका जास्मिन वालिया एकमेकांना डेट करत असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. आता पुन्हा एकदा जास्मिन वालिया आणि हार्दिक पांड्याची चर्चा रंगलेली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्या DUBAIमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेतील सामना खेळवण्यात आला. यावेळी जास्मिन वालिया देखील सामना पाहण्यासाठी उपस्थित होती. जास्मिन वालिया हार्दिकची गर्लफ्रेंड असल्याचं गेल्या काही दिवसांपासून म्हटलं जाते. विशेष म्हणजे सामना चालू असताना जास्मिन वालियाने हार्दिकला चिअर देखील केले. जास्मिन वालिया फ्लाइंग किसही देताना दिसली. याआधी नताशा हार्दिक पांड्याला चिअर करण्यासाठी मैदानात उपस्थित असायची. त्यामुळे नताशा नसली म्हणून काय झालं, जास्मिन वालिया आली, अशी चर्चा सोशल मीडियावर रंगलेली आहे. जास्मिन वालिया ही एक ब्रिटिश गायिका आणि टीव्ही अभिनेत्री आहे. लंडनमध्ये जन्मलेल्या जास्मिनचे आई वडील भारतीय वंशाचे आहेत. The only way is Essex या ब्रिटिश रियालिटी टीव्ही मालिकेचा भाग बनल्यानंतर जास्मिनने पहिल्यांदा जगाचं लक्ष वेधून घेतला होता. Bureau report, SBN Marathi.